मित्रांनो नमस्कार. ask insurance म्हणजे विमा व विविध उद्योग हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आपण विमाविषयक आणि गुंतवणूकविषयक व्हिडिओज घेऊन येत असतो. आपला सध्या मेडिक्लेमचा एक सिरीज सुरू आहे, तेव्हा मेडिक्लेमच्या सिरीजमधला आजचा शेवटचा भाग, भाग आठवा. या आठव्या भागामध्ये आपण असं म्हणतो आहे की सारांश काय, शेवटी मेडिक्लेम घेताना काय गोष्टी आपण कशा पद्धतीने बघितल्या पाहिजेत. तर सम इन्शुअर्ड म्हणजे विमा रक्कम, अपुरी रक्कम निवडल्यास मोठे खर्च स्वतःला करावे लागतील. रूम रेंट लिमिट म्हणजे रूम रेंटचं बंधन, मर्यादा ओलांडल्यास प्रपोर्शनेट डिडक्शनला समोरं जावं जाऊ शकतं. कॅशलेस नेटवर्क, कमी त्रास, जलद क्लेम प्रक्रिया म्हणजे कॅशलेस. त्याच्यानंतर प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन म्हणजे हॉस्पिटलायझेशन पूर्वीचे आणि नंतरचे खर्च कव्हर होतात, पण त्यासाठी तुम्हाला रिएम्बर्समेंट क्लेम करावा लागतो. त्याच्यानंतर डे केअर ट्रीटमेंट, लहान उपचारांसाठी वेळ आणि पैसा दोन्ही वाचतात आणि जास्त दिवस हॉस्पिटलाइज व्हावं लागत नाही. चोवीस तासामध्ये, कधी दोन तासामध्ये, चार तासामध्ये जरी तुम्ही हॉस्पिटलमध्ये भरती झालात तरीही त्याचे पैसे तुम्हाला विम्यामध्ये मिळतात. वेटिंग पिरियड, सुरुवातीच्या काही काळात काही क्लेम्स स्वीकारले जात नाहीत, त्याच्याबद्दलच्या अटी आणि शर्ती आपण बघितलेल्या आहेत, त्या लागू असतील. एन सी बी, आता हा जो एन सी बी म्हणजे नो क्लेम बोनस, म्हणजे जर मागच्या वर्षी काही क्लेम केला नाही तर यावर्षी दिला जाणारा विमा रकमेतली वाढ, ही वाढ आता हल्ली देणं बंद झालेलं आहे. याच्या जागेवर आता नो क्लेम डिस्काउंट दिला जातो. आणि एक नवीन टर्म उदयास आलेली आहे, ती म्हणजे रिस्टोरेशन. तर आता बऱ्याच ठिकाणी रिस्टोरेशन केलं जातं, काही ठिकाणी लिमिटेड असतं, काही ठिकाणी अनलिमिटेड असतं. त्याच्यानंतर को पेमेंट, बऱ्याचशा सिनियर सिटीजन पॉलिसीजमध्ये को पेमेंट असतात किंवा सर्वसामान्य पॉलिसीमध्ये सुद्धा आपण डिडक्टेबलच्या रूपाने को पेमेंट स्वीकारायला काही हरकत नसते. म्हणजे पन्नास हजारापर्यंतचे क्लेम्स आपण स्वतः करू आणि उरलेले क्लेम्स जे आहेत ते आपण मेडिक्लेम कंपनीच्या तर्फे घेऊ, असं जर आपण म्हटलं तर आपला प्रीमियम जवळ प्रीमियम जवळपास निम्म्याने कमी होतो.
म्हणजे शंभर रुपये जर तुमचा प्रीमियम असेल आणि तुम्ही जर एक पन्नास हजार रुपयाचं डिडक्टेबल घेतलं तर तुमचा प्रीमियम सरळ पन्नास रुपये किंवा एकोणपन्नास रुपये किंवा अठ्ठेचाळीस रुपये होतो. तेव्हा हा तुम्हाला एक मेजर त्याच्यामधला फायदा आहे. त्याच्यानंतर आहे एक्सक्लुजन. हे सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने बघितलं पाहिजे. आता ह्याच्यानंतरचा जो आपला भाग नववा आहे, त्या नव्या भागामध्ये आपण या मेडिक्लेममध्ये जे क्लेम्स आहेत ते कशा पद्धतीने दिले जातात आणि त्यामध्ये कुठले कुठले क्लेम्स नाकारले जातात आणि ते का नाकारले जातात, या सगळ्यांचा उहापोह आपण भाग नऊ, दहा आणि अकरामध्ये करू. तेव्हा आजच्या भागापुरतं इतकंच. आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मेडिक्लेमची ही जी सिरीज आहे ही आपल्या संभाव्य ग्राहकांना फॉरवर्ड करा किंवा जर आपण ग्राहक असाल तर आपण जरूर हे भाग वाचा की जेणेकरून आपल्याला एक उत्तम मेडिक्लेम चांगल्या पद्धतीने समजून उमजून घेता येईल. खरं तर मेडिक्लेम घेणं हा अतिशय आवश्यक भाग आहे आताच्या काळामध्ये, कारण सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला कुठलाही आजार किंवा कुठलाही अपघात हा कधीही काही न सांगता होतो. म्हणजे आपली चूक असली तरी होतो आणि नसली तरी होतो. तेव्हा आपण या पद्धतीने मेडिक्लेम घेण्याची अतिशय आवश्यकता आहे. पुन्हा एकदा आव आवाहन करीन की आपण आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर कराच, प्लस शेअरही करा. धन्यवाद.